आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतातील पहिले स्मार्ट व इंटेलिजंट म्हणून घोषित केलेल्या नागपूर जिल्ह्यातील सातनवरी गावाचा शुभारंभ आज साडेबारा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. तसेच येथील स्मार्ट डिजिटल उपक्रमाची पाहणी करणार आहेत. ते देशातील स्मार्ट इंटेलिजंट गाव तयार करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सूचनेनुसार ऑप्टिकल फायबर कनेक्टिव्हिटी असलेल्या सातनवरी या गावाची निवड करण्यात आली आहे. इंटरनेट व वायफाय सुविधेच्या माध्यमातून मेक इन इंडिया अंतर्गतच्या विविध पंधरा कंपन्या या गावात सुविधा निर्माण करणार आहेत. पायलट प्रोजेक्ट म्हणून राबविण्यात येत असलेल्या विविध प्रकल्पामुळे कृषी, आरोग्य, शिक्षण तसेच जनतेच्या सुविधेसाठी ग्रामस्तरावरील योजनांचा लाभ घेणे सुलभ होणार आहे. The Heartfulness Tri Nation Tri Services Lord Buddha sir Circuit motorcycle एक्सपिडिशनचे आज शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रारंभी या मोहिमेचे पंचवटी चौक येथे स्वागत करण्यात आले. त्यानंतर इरविन चौक स्थित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला रॅलीत सहभागी असलेल्या रायडर्स यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. भारताने आज अवकाश क्षेत्रात केलेली प्रगती सामान्य नागरिकांचे जीवन सोपं करत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राष्ट्रीय अवकाश दिनानिमित्त देशवासियांशी विशेष संवाद साधताना ते काल बोलत होते. भारत लवकरच स्वतःचं अवकाश संशोधन केंद्र सुरू करणार असल्याचं मोदी यावेळी म्हणाले. भारत अवकाश तंत्रज्ञानाकडे केवळ वैज्ञानिक शोधाचे साधन म्हणून न पाहता जीवनमान सुलभ करण्यासाठीचे एक साधन म्हणून पाहतो, असंही ते यावेळी म्हणाले. पंचवीस ऑगस्टपासून अमेरिकेला पाठवल्या जाणाऱ्या सर्व टपाल वस्तू तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्याचा निर्णय दळणवळण मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या टपाल विभागानं घेतला आहे. अमेरिकन सरकारनं दिलेल्या कार्यकारी आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. या आदेशानुसार आठशे डॉलर्सपर्यंतच्या वस्तूंसाठीची शुल्कमुक्त सूट या महिन्याच्या एकोणतीस तारखेपर्यंत रद्द करण्यात येणार आहेत. दळणवळण मंत्रालयानं जारी केलेल्या एका प्रसिद्धीपत्रकात पत्र, कागदपत्र आणि शंभर डॉलर्स मूल्यांपर्यंतच्या भेटवस्तूंच्या वस्तू शुल्कमुक्त राहतील असं नमूद केलं आहे. येत्या तीन आणि चार सप्टेंबर रोजी जी एस टी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची छप्पन्नावी बैठक नवी दिल्लीत होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. या बैठकीदरम्यान जी एस टीशी संबंधित घेण्यात आलेल्या काही निर्णयांमध्ये बदल करण्याची शिफारस होण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.